मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्हाला जर ट्रॅक्टर खरेदी करायचं असेल तर ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी चाळीस आणि पन्नास टक्के अशा दोन प्रकारे अनुदान मिळतं. हे दोन प्रकारे अनुदान असं मिळतं की जे एस सी, एस टी किंवा ज्या महिला असतील या महिलांना पन्नास टक्के अनुदान आहे आणि जे ओपन कॅटेगरीतील शेतकरी आहेत तर त्यांना चाळीस टक्के अनुदान आहे. आता समजा ट्रॅक्टरची शासनाने जी किंमत आहे ती निर-, निर्धारित केलेली आहे आठ लाख पन्नास हजार, म्हणजे साडेआठ लाख रुपयात एक ट्रॅक्टर मिळतो बुवा असं त्या ठिकाणी शासनाने गृहीत धरलेलं आहे. म्हणजे जर तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी यामध्ये गृहीत धरली तर ती होते चार लाख पंचवीस हजार आणि चाळीस टक्के सबसिडी होते. ट्रॅक्टरचे पण वेगवेगळे प्रकार आहे, वेगवेगळ्या प्रकारासाठी वेगवेगळी सबसिडी मिळते. तर हे प्रकार कसे आहेत या ठिकाणी समजून घेऊयात, थोडक्यात समजून घेऊयात. मित्रांनो, टू डब्ल्यू डी आणि फोर डब्ल्यू डी अशा दोन प्रकारचे ट्रॅक्टर असते. ट्रॅक्टरचे या ठिकाणी अनेक प्रकार आहेत, अ, जसं की tractor to W D वीस P T O H P, tractor four W D up to वीस P T O H P, tractor two W D above वीस to forty P T O. Two W D या ट्रॅक्टरसाठी जी अनुदानाची किंमत आहे ती चार लाख पंचवीस हजार आहे. आता हे चार लाख पंचवीस हजार कोणाला मिळणार तर एस सी, एस टी आणि महिला प्रवर्गातील जर अर्ज या ठिकाणी गेले तर या महिलांना पन्नास टक्के सबसिडी मिळते. पन्नास टक्के म्हणजे किती, चार लाख पंचवीस हजार. हाच अर्ज जर तुम्ही ओपन कॅटेगरीतून केला तर यासाठी सबसिडी जी आहे ती आहे तीन लाख चाळीस हजार. ओपनसाठी तीन लाख चाळीस हजार आणि एस सी, एस टी आणि महिलांसाठी जे आहे चार लाख पंचवीस हजार. कोणत्या ट्रॅक्टरसाठी, टू डब्ल्यू डी ट्रॅक्टरसाठी. तर फोर डब्ल्यू डी चाळीस एच पी या ट्रॅक्टरसाठी पाच लाख रुपये एस सी, एस टी आणि महिलांना अनुदान मिळतं, म्हणजेच पन्नास टक्के अनुदान झालं. आणि चाळीस टक्के म्हणजे चार लाख जे अनुदान आहे ते इतर शेतकरी बांधवांना, म्हणजे ओपन कॅटेगरीतील शेतकरी बांधवांना या ठिकाणी हे अनुदान मिळणार आहे. तुम्हाला अनुदान समजलं असेल. तर यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज कोणीही करू शकता, यासाठी काही सी एस सी I D लागत नाही, महा ई सेवा केंद्राचा I D लागत नाही, आपले सरकारचा I D लागत नाही. अगदी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील या ठिकाणी अर्ज करू शकता. आता मी ज्या पद्धतीनं तुम्हाला अर्ज करून दाखवणार आहे, अर्ज अत्यंत सोपा आहे. अगदी काही मिनिटांमध्ये तुम्ही ट्रॅक्टर योजनेसाठी अर्ज करू शकता. तर अर्जाची जी प्रोसेस आहे तीच प्रोसेस तुम्ही अगदी मोबाईलवरून करू शकता, फक्त थोडाफार इंटरफेस चेंज होईल. आता हे जे वाईड स्क्रीन आहे या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने दिसेल, तेच तुम्हाला छोट्या पद्धतीने मोबाईलवर दिसेल. अर्ज करण्याची पद्ध-, पद्धत जी आहे ती दोन्ही ठिकाणी सेम आहे. तर चला आता थोड्या वेळ न दवडता जाणून घेऊयात ट्रॅक्टर योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा. गुगलच्या सर्च बारमध्ये महा D B T farmer log in असा कीवर्ड टाका, सर्च करा. त्यानंतर अशी, अ, लॉग इन महा डी बी टी अशी लिंक येईल, या लिंकवरती क्लिक करा.
जसे तुम्ही या लिंकवरती क्लिक कराल, या ठिकाणी mahadbt web portal शेतकरीसाठी जे पोर्टल आहे ते पोर्टल या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवरती दिसेल. या ठिकाणी दोन पद्धतीने तुम्ही लॉग इन करू शकता. एक तर आहे वापरकर्ता I D आणि दुसरा आहे आधार क्रमांक. जर तुम्हाला तुमचा युजर I D password माहीत असेल तर तुम्ही या ठिकाणी वापरकर्ता I D या पर्यायावरती क्लिक करून लॉग इन करू शकता, किंवा तुम्हाला हे माहीत नसेल, I D password माहीत नसेल किंवा विसरला असेल तर तुम्ही आधार आधार क्रमांक या पर्यायावरती क्लिक करून आधार ओ टी पीने या ठिकाणी लॉग इन करू शकता. तर आधार ओ टी पीने लॉग इन करण्यासाठी तुम्हाला आधार त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि ओ टी पी या बटनावरती क्लिक करा. आता जसंही तुम्ही ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक कराल तर एक ओ टी पी दिलेल्या आधारवर जाईल. हा ओ टी पी तुम्हाला एंटर ओ टी पी या पर्यायामध्ये टाकायचा आहे. पावती पाठवतो पाच मिनिटात.
हा.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता या ठिकाणी आपण लॉग इन झालेलो आहोत. आता या ठिकाणी अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही अर्ज करा या पर्यायावरती क्लिक कराल, या ठिकाणी वेगवेगळे पर्याय तुम्हाला दिसतील. या थोडं खाली स्क्रोल करा, कृषी यांत्रिकीकरण या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक कराल तर अशा प्रकारचा हा फॉर्म या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवर दिसेल. या ठिकाणी मुख्य घटक म्हणून तुम्हाला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तपशिलामध्ये तुम्हाला ट्रॅक्टर निवडायचा आहे आणि व्हील ड्राईव्ह प्रकारामध्ये तुम्हाला टू डब्ल्यू डी आणि फोर डब्ल्यू डी यापैकी एक पर्याय निवडायचा आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी तुमची चूक होण्याची शक्यता असते. आता टू डब्ल्यू डी आणि फोर डब्ल्यू डी हा काय प्रकार आहे हा अगोदर समजून घ्या, म्हणजेच तुम्हाला अर्ज करताना सोपा जाईल. कारण तुम्हाला करायचा असेल टू डब्ल्यू डी अर्ज, तुमच्याकडून होऊ शकतो फोर डब्ल्यू डी अर्ज. तर टू डब्ल्यू डी आणि फोर डब्ल्यू डी हे काय प्रकार आहे हे समजण्यासाठी तुम्ही या ठिकाणी टू डब्ल्यू डी ट्रॅक्टर म्हणजे हे अशा प्रकारचं ट्रॅक्टर असतं, सर्वसाधारण ट्रॅक्टर. हे बघा, हे जे टू डब्ल्यू डी आहे ना, याची चाकं बघा, हे जे चाकं आहेत हे आहेत टू डब्ल्यू डी, हा फोर डब्ल्यू डी. म्हणजे जसे याचे मागचे चाकं आहेत तसेच पुढचे चाकं आहे, जसे याचे मागचे चाकं आहेत तसेच पुढचे चाकं आहे, याचे पण जसे मागचे चाकं आहेत तसेच पुढचे चाकं आहे. फक्त फरक काय आहे की पुढचा आकार लहान आहे, मागचा मोठा आहे, परंतु जी साई म्हणजे जो प्रकार मागच्या टायरचा आहे अगदी तोच प्रकार पुढच्या टायरचा आहे. जनरली आपल्याकडे हे फोर डब्ल्यू डी ट्रॅक्टर चालत नाही शेतीमध्ये. शेतीमध्ये आपण टू डब्ल्यू डी ट्रॅक्टरचा उपयोग करतो. म्हणून या ठिकाणी ही गोष्ट लक्षात घ्या, कारण तुम्हाला टू डब्ल्यू डीसाठी अर्ज करायचा असतो आणि तुमच्याकडून फोर डब्ल्यू डी, फोर म्हणजे शिल्लक आहे ना, आपल्याला काय वाटतं शिल्लक आहे, चला हे शिल्लक आहे म्हणल्यावर आपल्या ते तसं नाही, आपल्याला करायचं आहे टू डब्ल्यू डी बरं का. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. चला आपण आता अर्जावरती परत येऊ. या ठिकाणी आपल्याला प्रकार निवडायचा आहे टू डब्ल्यू डी आणि त्यानंतर आता एच पी श्रेणीमध्ये जायचं आहे आणि जशी तुम्हाला गरज असेल त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी हे एच पी श्रेणी निवडू शकता. तर या या ठिकाणी आपण एकतीस ते चाळीस P T O H P हा प्रकार निवडणार आहोत. या ठिकाणी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराच्या खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. तर या ठिकाणी चेक करायचं आहे आणि त्यानंतर अर्ज जतन करायचा आहे. अर्ज जतन केला की या ठिकाणी अजून जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर यस या पर्यायावरती क्लिक करा, नसेल तर नो या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला फक्त ट्रॅक्टरसाठीच सध्या अर्ज करायचा आहे, तर या ठिकाणी आपण नो करत आहे. आता जसं आपण नो केलं, या ठिकाणी अर्ज सादर करा असं एक बटन दिसेल, या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक सूचना येईल, ती वाचून घ्या. त्यानंतर पहा या बटनावरती क्लिक करा. आता हे बघा, सगळ्यात आता हे प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे. प्राधान्य क्रमांक म्हणजे काय की तुम्हाला सगळ्यात अगोदर कोणती योजना गरजेची आहे किंवा कोणती योजना तुम्हाला आधी लाभ मिळायला हवा असं तुम्हाला वाटतं. तर एक ट्रॅक्टर सगळ्यात अगोदर मिळावं आणि त्यानंतर ठिबक सिंचन. तर या ठिकाणी परत एकदा टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहे आणि अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. हे बघा, आपण घटक यशस्वीपणे अर्ज केला आहे. ओके. आता या ठिकाणी जर तुम्ही नवीन असता तर तुम्हाला तेवीस पॉईंट साठ रुपये एवढे भरावे लागले असते. या ठिकाणी तुम्हाला तेवीस पॉईंट साठ रुपये भरण्याची गरज नाही. आता अर्ज कुठे गेला तो तुम्हाला अर्जाची पावती लागेल. तर या ठिकाणी मी अर्ज केलेल्या बाबी या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावरती क्लिक करा. पेजला थोडं खाली स्क्रोल करा. या ठिकाणी बघा ट्रॅक्टर, हे बघा या ठिकाणी पोच पावती डाउनलोड करा असा एक पर्याय आहे. या पर्यायासमोर डाऊन ॲरो जो या ठिकाणी दिसतो त्या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या पर्यायावरती क्लिक कराल तर हे बघा ट्रॅक्टर टू डब्ल्यू डी चाळीस एकतीस ते चाळीस P T O H P यासाठी आपण या ठिकाणी यशस्वीरित्या अर्ज केला आहे आणि हा अर्ज आता कृषी विभागाकडे सबमिट झालेला आहे. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक संदेश येईल आणि त्यानंतर पुढील कार्यवाही करावी लागेल. पुढील कारवाई म्हणजे काय, तुम्हाला संमतीपत्र येईल. संमतीपत्र घेतल्यानंतर तुम्हाला ट्रॅक्टर खरेदी खरेदीचं जे जी एस टी बिल आहे ते या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे आणि G S T bill upload केल्यानंतर ट्रॅक्टरचा एक टेस्ट रिपोर्ट असतो, तो टेस्ट रिपोर्ट देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. हे सर्व कागदपत्रे जर तुमची योग्य असतील तर तुमचं व्हेरिफिकेशन होईल कागदांचं आणि त्यानंतर तुम्ही ट्रॅक्टर जर घेत जर घेतलेलं असेल तर त्या ट्रॅक्टरचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी फिजिकल व्हेरिफिकेशन कृषी विभागाचे अधिकारी तुमच्या ट्रॅक्टरला भेट देतील, बघतील आणि त्यानंतर तुम्हाला हे बिल तुमच्या बँक अकाउंटमध्ये जे आहे सबसिडी, या अगोदर मी ज्या पद्धतीने तुम्हाला सबसिडी सांगितलेली आहे त्या पद्धतीने ही सबसिडी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. धन्यवाद.